नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P S C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन हजार सातशे बारा मित्रांनो पदे आहेत. टोटल जागा तीन हजार सातशे बारा आहेत आणि ही जी परीक्षा आहे मित्रांनो, मराठी लँग्वेजमध्ये होणार आहेत. जे दोन पेपर होणार आहेत ते दोन्ही पे पेपर जे आहेत ते मराठी लँग्वेजमध्ये होणार आहेत आणि याचं मित्रांनो तुम्हाला बेनिफिट आहे आणि जास्तीत जास्त सेंटर म महाराष्ट्रामधले आहेत मित्रांनो. तर येथे राहून ही मित्रांनो तुम्ही एक्झाम देऊ शकता. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतरचे जे न- मित्रांनो असे जे न- जाहिराती निघत असतात नवीन नवीन, तर त्याची तुम्हाला माहिती या चॅनलवरती भेटत असते. तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्ण आपण जाहिरात पाहणार आहोत. तर पहा, जी ही मित्रांनो जाहिरात आहे, एस एस सीची जाहिरात आहे. तर Combined Higher Secondary ten plus two level examination दोन हजार चोवीस आहे. तर अ, एक अ, जे तुम्हाला फॉर्म भरायचे आहे, date for submission of online application, तर आठ चार दोन हजार चोवीस ते सात पाच दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. तर तुमचा जो पेपर फर्स्ट असेल तर ज- जून जुलैमध्ये होईल आणि नेक्स्ट जो पेपर आहे पेपर सेकंड, तर हे मित्रांनो न नंतर ते निश्चित क करतील, टू बी नोटिफाईड आफ्टर. तर यासाठी पहा, जे तुम्हाला जॉबचे मित्रांनो कुठे कुठे तुमची पोस्टिंग असेल, तर यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. अ, तर पहा मित्रांनो, Lower Divisional Clerk, Junior Secretaries Assistants and Data Entry Operator for various ministries, department, officer of government. तर येथे मित्रांनो तुमच्या पोस्ट असू शकतात. येथे तुमची अ, मित्रांनो येथे तुम्हाला काम करण्याची संधी भेटू शकते. तर पहा, पे स्केल जे आहे, तर Lower Division Clerk, L D C, Junior Secretaries Assistant यासाठी जे पेमेंट स्केल आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. आणि मित्रांनो, लेवल तुम्हाला अधिक पे भत्ते वगैरे असतात. आणि Data Entry Operator D E O pay level यासाठी तुम्हाला पेमेंट असेल एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि Data Entry Operator Grade A यासाठी पे लेवल जे आहे ते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर वॅकेन्सीज पहा मित्रांनो, तीन हजार सातशे बारा, खूप जास्त मित्रांनो जागा आहेत आणि एक प्रकारची चांगली तुम्हाला संधी आहे. नक्की तुम्ही फॉर्म भरा. तर रिझर्वेशनबद्दल येथे माहिती दिलेली आहे, तेही तुम्ही वाचून घेऊ शकता आणि नॅशन नॅशनॅलिटी सिटिझनशिपसाठी येथे माहिती दिलेली आहे. तर एज लिमिट जे आहे ते एज लिमिट मित्रांनो ग्राह्य धरली एक आठ दोन हजार चोवीसपर्यंत. तर अ, पहा, अ, जे ओपन कॅटेगरी अठरा ते सत्तावीस मित्रांनो एज तुम्हाला दिलेला आहे या अ, फॉ फॉर्म भरण्यासाठी. तर अठरा ते सत्तावीस मध्ये मित्रांनो तुमचे जे आहे एज राहायला पाहिजे आणि प्रवर्गानुसार जे आहे एस सी एस टीसाठी पाच अ, वर्षाचं इयर्स रिलॅक्सेशन मित्रांनो, प्रवर्गानुसार एज रिलॅक्सेशन येथे दिलेले आहे. तर तुम्ही कुण्या प्रवर्गामध्ये बसता ते तुम्ही इथे पाहू शकता. तर पहा, इथे पूर्ण माहिती दिलेली आहे. तर एक्सप्लेनेशन येथे दिलेलं आहे एजबद्दल. तर जे महत्त्वाचे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी जे महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण करणार आहोत आणि सत्याऐंशी पेजेसची ही पी डी एफ आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण जर अ, मित्रांनो पी डी एफ सांगायची असेल तर व्हिडिओ खूप लेंथी होऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो जे महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत. तर जे क्वालिफिकेशन आहे पहा, तर for Data Entry Operator D E O D E O Grade A in Ministry of Consumer Affair Affairs, Food and Public Distribution and Ministry of Culture यासाठी जे क्वालिफिकेशन आहे तर twelfth standard pass in science stream with mathematics as a subject from a recognised board or equivalent. तर या पदासाठी मित्रांनो ही क्वालिफिकेशन लागेल. आणि for L D S, J S A and D E O D O grade A, तर मित्रांनो यासाठी जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते candidate must have passed twelfth standard or equivalent examination from a recognised board or university. तर तुम्हाला बारावी पास लागेल. आणि जर तुम्ही मित्रांनो the candidates who have appeared in their twelfth standard, जर तुम्ही बारावीमध्ये असाल तर मित्रांनो तुमचा रिझल्ट जो आहे तो एक आठ दोन हजार चोवीसच्या अगोदर लागला पाहिजे. तर हे तुम्हाला पूर्ण क्वालिफिकेशनची माहिती दिलेली आहे. तर या क्वालिफिकेशन म्हणजे मित्रांनो मॅक्झिमम मुलांचं बारावी पास असतात. आणि तुम्हाला प मित्रांनो अप्लाय कुठं करायचं आहे तर S S C dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर पहा ने नेक्स्ट जी माहिती दिलेली आहे तर ॲप्लिकेशन फीस जी आहे ती ओपनसाठी मित्रांनो शंभर रुपये फीस असेल. आणि जे विद्यार्थी women candidates and candidates belong to schedule caste, S C, schedule tribes, तर या मित्रांनो कॅटेगरीमध्ये येत असतील, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे, तर त्यांच्यासाठी मित्रांनो फीस जी आहे ती नील आहे, ती फीस तुम्हाला आकारली जाणार नाही. तर पहा मित्रांनो नेक्स्ट जो महत्त्वाचा पॉईंट आहे तर सेंटर जे आहेत ते या एक्झामसाठी सर्वात महत्त्वाचं मित्रांनो अगोदरही तुम्हाला सांगितलं आहे, जास्तीत जास्त सेंटर मित्रांनो महाराष्ट्रामधले आहेत. तर पहा जे सेंटर आहे ते नांदेड आहे, मुंबई आहे, जळगाव आहे, अमरावती आहे, औरंगाबाद आहे, कोल्हापूर आहे, नागपूर आहे, पुणे आहे. तर मित्रांनो येथे तुम्हाला एक्झामचे सेंटर आहे, तुम्हाला कोणतीही मित्रांनो अडचण येणार नाही. आणि जो पेपर आहे तो मराठी आणि मराठीमध्येच दोन्ही पेपर असतील. तर मित्रांनो सर्वात एक चांगली तुम्हाला संधी आहे. तर पहा स्कीम ऑफ एक्झामिनेशन येथे दिलेले आहे. तर परीक्षेचे स्वरूप जे आहे तर scheme of tier one A याच्यासाठी मित्रांनो पेपर फर्स्ट जो आहे त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण स्वरूप येथे दिलेलं आहे, येथे टायमिंग दिलेला आहे. आणि नेक्स्ट जो आहे scheme of tier second examination, तर सेकंड जो पेपर आहे त्याची तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. तरी मित्रांनो एक चांगली तुम्हाला संधी आहे, नक्की तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि मित्रांनो skill test for data entry ऑपरेटरसाठी इथे दिलेली आहे माहिती. तर पहा इथे पूर्ण माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. तरी मित्रांनो एक प्रकारची चांगली तुम्हाला संधी आलेली आहे आणि नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि पार्ट सी तर typing test for other posts that is L D C J S A याच्यासाठी टायपिंगसाठी मित्रांनो तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जे मराठी जे इंग्लिशची जे टायपिंग आहे त्याच्याबद्दल तुम्हाला येथे माहिती दिलेली आहे. तर एक प्रकारची चांगली संधी आहे तुम्हाला तुम्हाला मित्रांनो, नक्की तुम्ही फॉर्म भरा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील भेटतील जाहिरातीचे ते वगैरे. तर पहा मित्रांनो फॉर्म नक्की भरा. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.